नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या अंतर्गत मानव संसाधन विभागाच्या अंतर्गत विविध पदासाठीची जाहिरात प्रकाशित झाली. सविस्तर जाहिरात आपण या व्हिडिओच्या माध्यमातून डिस्कस करणार आहोत. एकूण जागा किती असतील, त्यानंतर सर्वात महत्त्वाचं त्या जागेसाठी तुमची पात्रता काय असेल, ऑनलाईन पद्धतीने तुम्हाला अप्लिकेशन फॉर्म कशा पद्धतीने फिलअप करायचा आहे, त्यासोबतच तुमची परीक्षा पॅटर्न म्हणजे एक्झाम पॅटर्न काय असेल याची संपूर्ण इन्फॉर्मेशन आपण या व्हिडिओच्या माध्यमातून डिस्कस करणार आहेत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओज तुमच्यासाठी या ठिकाणी येतील. तर या ठिकाणी पहा मित्रांनो, बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या अंतर्गत मानव संसाधन समन्वयक कनिष्ठ या पदासाठी ही जाहिरात प्रकाशित झाली. फक्त असेल पदाचं नाव एकच आहे, मानव संसाधन समन्वयक कनिष्ठ या पदासाठीची ही जाहिरात असेल. I B P S या कंपनीच्या मार्फत ही परीक्षा घेतली जाणार आहे मित्रांनो. तर पदाचं नाव मानव संसाधन समन्वयक कनिष्ठ आहे. त्यानंतर वेतन श्रेणी आहे एस पंधराचा स्केल आहे, म्हणजेच पंचवीस हजार पाचशे ते एक्क्याऐंशी हजार शंभर अशा प्रकारचं तुमचं वेतन श्रेणी असेल. तर एकूण पदसंख्या किती आहे तर अडतीस पदासाठीची ही जाहिरात प्रकाशित झाली. प्रत्येक कास्ट कॅटेगरीनुसार आपण जागेचं सुद्धा वितरण पाहूया. तर अडतीस पदासाठीची ही जाहिरात प्रकाशित झाली. गट क च्या अंतर्गत ही पदसंख्या आहे. आता समांतर आरक्षणानुसार एकूण पदसंख्या पहा. आता आपण हॉरिझॉन्टल रिझर्वेशन न पाहता म्हणजे इतर जे काही समांतर आरक्षण असेल, महिला असतील, खेळाडू असतील, माजी सैनिक असेल, ते न पाहता आपण फक्त अनुसूचित जातीसाठी एक, अनुसूचित जमातीसाठी एक, सर्वसाधारणसाठी पाहतोय, महिलांसाठी यामध्ये दोन जागा राखीव आहेत, माजी सैनिकसाठी एक आणि अंशकालीनसाठी एक. त्यानंतर विजाच्या अंतर्गत एक आहे, भज ब च्या अंतर्गत एक, भज क च्या अंतर्गत, भज ड च्या अंतर्गत एक, विमा प्र च्या अंतर्गत एक. त्यानंतर इतर मागासवर्गीय प्रवर्गासाठी एकूण तीन जागा असतील. त्यानंतर आर्थिक दुर्बल घटकासाठी दोन, त्यानंतर खुल्या प्रवर्गासाठी चार. अशा प्रकारे या ठिकाणी पहा एकूण सोळा ज्या जागा आहेत ते सर्वसाधारण उमेदवारासाठी राखीव असतील आणि बाकीचे जे काय असतील तर ते हॉरिझॉन्टल रिझर्वेशन असेल. दिव्यांग प्रवर्गासाठी एकूण दोन जागा या ठिकाणी राखीव आहेत. अशा प्रकारे या ठिकाणी पहा कास्ट कॅटेगरीसाठी किती किती जागा आहेत तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. आता शारीरिक पात्रता काय, त्यानंतर दिव्यांग प्रवर्गासाठी नेमकं आरक्षण कशा प्रकारे असेल, खेळाडू प्रवर्गासाठी कसं असेल, माजी सैनिक, त्यानंतर जर तुमच्याकडे ई डब्ल्यू एस प्रमाणपत्र असेल तर त्या संदर्भाचा आणि एज रिलॅक्सेशन पहा म्हणजे वयोमर्यादा किती आहे. तर खुल्या प्रवर्गासाठी अठरा ते अडतीस वर्षापर्यंतचे उमेदवार यासाठी ॲप्लिकेशन फॉर्म फिलअप करू शकतात. त्यानंतर मागास प्रवर्गातील उमेदवार त्रेचाळीस वर्षापर्यंत, अठरा ते त्रेचाळीस वर्षापर्यंतचे उमेदवार यासाठी ॲप्लिकेशन फॉर्म फिलअप करू शकतात. आता त्यानंतर मित्रांनो सर्वात महत्त्वाचं, आता प्रत्येक कास्ट कॅटेगरीनुसार जर तुम्ही जर विचार केला, जागेचे वितरण पाहिलेलं आहे, एकूण जागा किती ते पाहिले, पण कोणते विद्यार्थी यासाठी ॲप्लिकेशन फॉर्म फिलअप करू शकतात म्हणजे एज्युकेशन क्वालिफिकेशन काय असेल तर मानव संसाधन समन्वयक कनिष्ठ या पदासाठी पहा पहिली पात्रतेची अट आहे मित्रांनो, उमेदवार मान्यताप्राप्त विद्यापीठाच्या कोणत्याही शाखेतील पदवीधर पदवी परीक्षा प्रथम वर्षात उत्तीर्ण असणं गरजेचं आहे. म्हणजे तुमचं एनी डिग्री जरी असेल, एनी डिग्री असेल पण त्यासाठी तुम्हाला पंचेचाळीस टक्के गुण त्यामध्ये तुम्हाला असणं गरजेचं आहे. जर तुमच्याकडे एनी डिग्री असेल म्हणजे तुमचं बी एस सी असेल, बी कॉम असेल, बी ए असेल, वाय सी एमध्ये असेल किंवा इग्नोमध्ये असेल तरी तुम्ही यासाठी ॲप्लिकेशन फॉर्म फिलअप करू शकता. किंवा जर तुमच्याकडे एनी डिग्री नसेल, जर तुम्ही अभियांत्रिकीमधील कोणत्याही शाखेतील जर पदविका जर पंचेचाळीस टक्के गुणासह जर तुम्ही उत्तीर्ण असाल तर तुम्हाला ॲप्लिकेशन फॉर्म फिलअप करता येते. म्हणजे तुमच्याकडे एनी डिग्री तर असावे, जर एनी डिग्री जर तुमच्याकडे नसेल, जर अभियांत्रिकी शाखेत जर तुमची जर पदविका जर एखादा जर उत्तीर्ण असाल तर तुम्हाला ॲप्लिकेशन फॉर्म फिलअप करता येते. ही तुमची पहिली अट झाली. त्यानंतर दुसरी अट आहे मित्रांनो या ठिकाणी पहा, तर तुमच्याकडे S A P S C M प्राधान्यधारक प्रमाणपत्रधारक असावा. इंडियन पेरोलमधील पेरोल यामधील तुमचा तीन वर्षाचा तुमच्याकडे अनुभव सर्टिफिकेट असणं गरजेचं आहे. म्हणजे तुमच्याकडे तीन वर्षाचा एक्सपिरियन्स सर्टिफिकेट असणं गरजेचं आहे. त्यानंतर तिसरी अट आहे मित्रांनो, तुमच्याकडं एम एस सी आय टीचं प्रमाणपत्र असणं गरजेचं आहे. त्यानंतर तिसरी अट आहे उमेदवाराचे मान्यताप्राप्त शिक्षण मंडळाच्या माध्यमिक शालांत प्रमाणपत्र परीक्षेत उत्तीर्ण यामध्ये तुमचं मराठी आणि इंग्रजी यापैकी विषय घेऊन तुम्ही उत्तीर्ण असणं गरजेचं आहे. पहिली अट आहे तुमच्याकडे डिग्री असणं गरजेचं आहे. जर डिग्री नसेल तर ऑरमध्ये तुम्ही अभियांत्रिकी शाखेतील जर पदविका असेल तरी ॲप्लिकेशन फॉर्म फिलअप करता येते. त्यासोबतच तुम्हाला तीन वर्षाचा एक्सपिरियन्स असणं गरजेचं आहे. त्यानंतर तुमच्याकडे एम एस सी आय टीचं प्रमाणपत्र असणं गरजेचं आहे आणि बारावीमध्ये तुमचं मराठी आणि इंग्रजी हे दोन विषय तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. तर तुम्ही यासाठी ॲप्लिकेशन फॉर्म फिलअप करू शकता. अशा प्रकारे मित्रांनो ह्या ठिकाणी तुमचं परीक्षा संदर्भाचं जे काही एज्युकेशन क्वालिफिकेशन असेल तर ते एज्युकेशन क्वालिफिकेशन असेल. आता त्यानंतर तुमची निवड कशा पद्धतीने होईल तर I B P S या कंपनीच्या मार्फत ही तुमची परीक्षा घेतली जाणार आहे. तर त्यामध्ये तुमचा परीक्षा पॅटर्न असेल, त्यामध्ये मित्रांनो तुमचा परीक्षा पॅटर्न असेल या ठिकाणी पहा, शंभर प्रश्नाची तुमची परीक्षा असेल, दोनशे गुण असतील. यामध्ये मित्रांनो तुम्हाला साठ जे प्रश्न असतील ते मानव संसाधन समन्वय कनिष्ठ पदाशी निगडीत जी काही तुमचा अभ्यासक्रम असेल त्याला आपण टेक्निकल अभ्यासक्रम म्हणतो. तर ते टेक्निकल अभ्यासक्रमावरचे एकूण साठ प्रश्न असतील, म्हणजे एकशे वीस प्रश्न गुणाची तुमची परीक्षा असेल यावर. त्यानंतर मराठी भाषा दहा प्रश्न, इंग्रजी भाषा दहा प्रश्न, सामान्य ज्ञान दहा प्रश्न आणि बौद्धिक चाचणी दहा प्रश्न, अशा प्रकारे तुमचे एकशे वीस आणि या ठिकाणी पाच चाळीस अशा प्रकारे मित्रांनो या ठिकाणी पहा, तुमचे एकशे वीस गुण हे टेक्निकल क्वेश्चनचे आणि हे जे तुमचे चाळीस ऐंशी गुण, अशा प्रकारे तुमचे दोनशे गुणाची या ठिकाणी परीक्षा ऑनलाईन पद्धतीने टी ऑनलाईन पद्धतीने I B P S या कंपनीच्या मार्फत घेतली जाणार आहे. तर त्यानंतर मित्रांनो सर्वात महत्त्वाचं तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने अर्ज सादर करण्याचा कालावधी आहे चोवीस दोन दोन हजार चोवीस ते पंधरा तीन दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये तुम्ही ॲप्लिकेशन फॉर्म फिलअप करू शकता. अशा प्रकारे मित्रांनो तुम्हाला पंधरा तारखेपर्यंत म्हणजे पुढच्या महिन्याच्या पंधरा तारखेपर्यंत ॲप्लिकेशन फॉर्म फिलअप करायचा आहे. काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद मित्रांनो. Thank you. Jai Hind, Jai Maharashtra.